नमस्कार मंडळी, पवित्र रिश्ता या हिंदी टेलिव्हिजनवरील गाजलेल्या मालिकेत अनेक मराठी कलाकार झळकले होते आणि याच मालिकेच्या सेटवर अंकिता लोखंडे आणि दिवंगत अभिनेत्री priya marathe यांची पहिली भेट झाली होती. priya maratheच्या अकाली निधनाची बातमी समोर येताच इंडस्ट्री जी आहे त्या इंडस्ट्रीला मोठा धक्काच बसला होता. प्रियाच्या आठवणीत आता अंकिताने एक भावूक पोस्ट केली आहे. अंकिता व प्रिया या दोघींची पवित्र रिश्ता या मालिकेपासून खूप घट्ट मैत्री झाली होती. या दोघीही एकमेकांना वेडे असे हाक मारायच्या. अंकिताच्या घरच्या गौरी पूजेला प्रिया नेहमी उपस्थित असायची. त्यामुळे यावर्षी वेडे तुझी खूप आठवण येणार असं अंकिताने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. अंकिता लोखंडे दुःख व्यक्त करत लिहिते की पवित्र रिश्ता या मालिकेतील प्रिया माझी पहिली मैत्रीण होती. मी, प्रार्थना, प्रिया आम्ही तिघींची एकत्र गँग होती. आम्ही तिघी नेहमी एकत्र असायचो, खूप मजाही करायचो. प्रिया, प्रार्थना आणि मी आम्ही तिघी एकमेकींना मराठीत प्रेमाने वेडे म्हणायचो, वेडे अशीच हाक मारायचो. आणि ती माझ्याबरोबर माझ्या चांगल्या दिवसांमध्ये होती आणि दुःखातही तिने माझी साथ कधीच सोडली नाही. जेव्हा जेव्हा मला तिची गरज भासली त्या प्रत्येक क्षणाला प्रिया माझ्यासोबत होती. गणपतीचं आगमन झाल्यानंतर ना ती नेहमी गौरीच्या आरतीला माझ्याकडे यायची. तिने आमच्या घरची आरती कधीही चुकवली नव्हती. यासाठी यावर्षी प्रिया मी तुझ्यासाठी नक्कीच प्रार्थना करेन. माझी वेडे, खरंच खूप आठवण येते तुझी.